राजकारण सेवा आहे की नोकरी? काय सेवा? मग जर ती सेवा आहे तर मग या आमदार खासदारांना पगार आणि पेन्शन का? मग तुम्ही म्हणाल नोकरी आहे. अरे नोकरी असेल तर मग शैक्षणिक पात्रता आणि परीक्षा का नाही? जसा IAS अधिकारी आहे त्याची परीक्षा आहे, IPS ला परीक्षा आहे. जर तुम्हाला 5 वर्षे फक्त नोकरी करायची, 2.75 लाख रुपये पगार आहे आमदाराला, तरी त्यांचं 2.75 लाख रुपये पगारात भागत नाही. त्यांना विकास कामात 20% पाहिजे. म्हणजे 500 कोटीचे काम झाले का 100 कोटी याच्या घरी. हे बाबा, तुला मी आमच्या विकासासाठी पाठवलं का तुझ्या विकासासाठी? हा म्हणजे कोण रिक्षा चालवत होता, कोण चपला सांगित होता, कोण भाजीपाला विकत होता, आणि आता पाहिलं का 10,000 करोड संपत्ती. अरे आली कुठून? अरे पैशाचा पाऊस पडलाय का? कुठे पडतो आम्हाला बी सांगा, मी आणतो मुली भरून. आमच्याकडे एक सरपंच नावाचं एक मशीन आहे, इकडून गरीब घातलो का तिकडून श्रीमंत होऊन बाहेर येते. 2-3 बंगले, कंपन्यांमध्ये कॉन्ट्रॅक्ट, गाडी, 4-5 एकर जमीन. म्हटलं मग रोज दर महिन्याला घाला एक गरीब त्या मशीन मधून. हा, अरे ह्या पुढाऱ्यांनी राजकारण धंदा केला आहे, पण आम्ही ध्यानावर नाही. आम्हाला निवडणुकीत 500, एक मटणाचं खाण, रस्सा, चपटी, आम्ही खुश. संत तुकाराम महाराज म्हटले, सत्य सांगा लोक जरी करू लागे. महिलांची माफी मागून बोलतोय. अरे पैसे घेऊन मतदान करणारा मतदार, पैसे देऊन मतदान घेणारा उमेदवार आणि पैसे घेऊन स्वतःच देह विकणारी बाई सारखीच. अरे एक वेळ ती बरी, कारण ती स्वतःच शरीर विकती स्वतःच पोट भरायला. या हरामखोरांनी देश विकला, लोकशाही विकली स्वतःची घरं भरायला. म्हणून जागे व्हा, मी तुम्हाला जागे करायला आले. अरे ज्या दिवशी माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर पुढारी तयार होईल त्या दिवशी माझ्या शेतकऱ्याचं राज्य आलं म्हणून समजा. सांगा ना, आज आमची माय माऊली बाबाला ओवाळते, म्हणती बाबाची हिडापिडा जाऊ दे, बळीचं राज्य येऊ दे. अरे कोण आहे तो बळी राजा? माझ्या शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा राजा आहे.
आणि शिवराय जिजाऊंना विचारते झाले, मासाहेब मी होईन तो बळीराजा. अरे पृथ्वीवरील पहिला राजा आहे, शेतकऱ्याचा सोन्याचा फाळ लावून नांगर धरून नांगर दाबून स्वराज्य उभं केलंय माझ्या राजानं. परंतु त्याच राजाच्या राज्यामध्ये शेतकरी सुखी आहे का? अरे सरकार शेठजी आणि भटजीचं सरकार आहे, माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं नाहीये. माझ्या शेतकऱ्याला लुबाडलं जात आहे. माझ्या शेतकऱ्याची 1500 रुपयाची सुद्धा अवकात भर ठेवली नाही. माझा शेतकरी 1500 रुपयाचा किराणा सुद्धा महिन्याला भरू शकत नाही. आणि मग आता माझ्या प्रत्येक गावामध्ये 50-50 शेतकऱ्याची पोरं बिगर लग्नाची आहे. या पोरींना पण नोकरी करणाराच पाहिजे, नुसता नोकरी करणारा नको, 5 एकर जमीन पाहिजे आणि माई पोर शेतात जाणार नाही. मग तुला काय विकायला पाहिजे का? हा, शेतकरी शेतकऱ्याला नाटतोय. अरे शेतकऱ्यांनो, जरा डोकं ठिकाणावर ठेवा. परंतु याचा तुमचा दोष नाहीये, हे सरकार दोषी आहे. कारण पूर्वी उत्कृष्ट शेती, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ नोकरी, आता झाली उत्कृष्ट नोकरी, मध्यम व्यापार आणि कनिष्ठ शेती. शेतीला किंमत ठेवली नाही. बर, कंपनीत पगारवाढ होत नाही, संप. पेट्रोलचे भाव वाढले, संप. डिझेलचे भाव वाढले, संप. मग माझ्या शेतकऱ्याच्या पिकाला भाव भेटत नाही. मग शेतकऱ्यांना संप केल्यावर ढेकळं खाल का? काय त्या नोटांच्या झेरॉक्स काढाल का? अरे तुम्हाला 2 चपात्या आणि भाजी खावीच लागणार आहे. म्हणजे या जगाचा पोशिंदा माझा शेतकरी आहे. मग शेतकऱ्याला का मारताय? कारण आपण संघटित नाहीये. म्हणून मी महाराष्ट्रभर फिरतोय, शेतकऱ्याला संघटित करतोय. जात, धर्म, पक्ष, संघटना सगळं बाजूला ठेवा आणि फक्त शेतकरी म्हणून एकदा एकत्र या.